हा येणारी लोक येणारी लोकसभा तुम्ही लढ- लढवणार आहात का?
येणारी हो, लढवणार आहे आणि येणार जो उमेदवार असेल त्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आम्ही येणारी लो लोकसभा लढवणार आहोत.
शिर्डीतील शरद पवारांच्या शिबिराला रोहित पवारांसारख्या ब्रँड नेत्याची गैरहजेरी होती, याची दोन दिवस चर्चा झाली. उत्तरेत शरद पवार भाषणाला उभे राहण्यापूर्वीच इकडे दक्षिणेत राणीताई लंकेंनी प्रचार सुरू केला. शरद पवारांचा उमेदवार ठरण्यापूर्वी या सगळ्या घडामोडी घडल्या. मोहटादेवीला साक्षी ठेवत लंकेंनी विखे विरोधात शड्डू ठोकला. महायुती यामुळे धोक्यात आली. या सगळ्या घटना पाहता नेमका गेम काय हा प्रश्न पडतो. पाहूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. शिर्डीत दोन दिवस शरद पवार गटाचे शिबिर होते. त्यात पहिल्या दिवसापासून काहीतरी अलबेल नसल्याचे चित्र जाणवले. रोहित पवारांची अनुपस्थिती नेमकी कशामुळे हा प्रश्न पडला. जयंत पाटलांसोबतचा रोहितदादांचा वाद हा मुद्दा समोर आला. मात्र असं खरंच होतं का किंवा नेमका वाद काय होता हा प्रश्न निरुत्तरितच राहिला. ही चर्चा वाढली तो जितेंद्र आव्हाडांनी प्रभू श्रीरामाबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं आणि रोहित पवारांच्या गैरहजेरीच्या मुद्द्याकडून लक्ष विचलित झालं. इकडे दक्षिणेत तोपर्यंत खासदार सुजय विखेंविरोधात पवारांच्या जुन्या पठ्ठ्याने म्हणजेच निलेश लंकेंनी लोकसभेचे रणशिंग फुंकले. या सर्व घटनांमुळे एकाच दिवसात जिल्ह्यातील राजकारण ढवळले. शरद पवार साहेब फासे टाकण्यात माहीर आहेत, त्यामुळे या सगळ्या घटनांची काही साखळी असावी का हा प्रश्न नगरकरांना पडलाय. नगर दक्षिणची जागा महायुतीच्या जागा वाटपात भाजपकडे आहे. त्यामुळे खासदार सुजय विखेंनी सहा महिन्यापासून तयारी सुरू केली आहे. प्रचाराचा एक टप्पा पूर्णही केला आहे. साखर वाटप, विकास कामांची उद्घाटने करून धुराळा उडवलाय. त्यांच्या विरोधात कोण या चर्चा प्राजक्त तनपुरेंपर्यंत येऊन थांबल्या. पण तोपर्यंत राणीताई लंकेंनी थेट शिवस्वराज्य यात्राच सुरू केली. लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा पाथर्डीतून करून टाकली. पक्ष कोणताही असो, लंके आता थांबणार नाहीत असे वाटत होते. मात्र काल गुरुवारी या प्रश्नाचे उत्तरच मिळाले. पत्रकारांशी संवाद साधून लंके साहेब किंवा मी दोघांपैकी एक लोकसभा लढवणार असल्याचे राणीताईंनी थेट सांगूनच टाकले. या सगळ्या प्रकारामुळे मात्र राजकारणात रंगत वाढली. विखेंविरोधात उभे राहायचे तर लंकेंना महायुतीतून बाहेर पडावे लागेल किंवा थेट शरद पवार गटात सामील व्हावे लागेल. सध्या ते अजित पवार गटात आहेत. लंकेंच्या बंडामुळे महायुती धोक्यात येऊ शकते. लंकेंनी हे धाडस कसे केले हा संशोधनाचा विषय आहे. या प्रकारामुळे मात्र नगर जिल्ह्यातील राजकारण बदलणार आहे. लंके हे शरद पवार गटात सामील झाले तर दुरंगी लढत होईल, मात्र हे बंडच असेल तर तिरंगी लढत होईल. गेल्यावेळी शरद पवारांनी नेवासा विधानसभा मतदारसंघाचा आपला उमेदवार न देता अपक्ष असलेल्या शंकरराव गडाखांना पाठिंबा दिला होता. यावेळीही विखेंना पाडण्यासाठी शरद पवार असा निर्णय घेतील का हा प्रश्न आहे. दुसरीकडे अपक्ष लढण्यापेक्षा लंके हे थेट शरद पवार गटात सामील होतील का हेही बघावे लागेल. गद्दारांना पुन्हा राष्ट्रवादीत घेऊ नका किंवा त्यांना साथ देऊ नका असा रोहित पवारांचा आजही स्टँड आहे. त्यासाठीच त्यांनी युवा संघर्ष यात्रा केली होती. मात्र नगर जिल्ह्यातील कालच्या सगळ्या घडामोडी पाहता हे सगळे पूर्वनियोजित नसेल ना, हाही प्रश्न पडतो. शिर्डीच्या शिबिराकडे रोहित पवारांनी का पाठ फिरवली याचे कारण समजू शकले नाही. जयंत पाटलांबरोबरचे शीतयुद्ध हे कारण त्यासाठी पुढे आले तरी ते अर्धवटच राहिले. खरंच या दोघात काय वाद होता हे समजू शकले नाही. रोहित पवारांनी एवढ्या मोठ्या शिबिराला पाठ का फिरवली याचे कारण कदाचित गुलदस्त्यातच राहील. सध्या तरी नगर दक्षिणेत सुजय विखे विरोधात लंके अशीच फाईट दिसत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यानंतर काय भूमिका घेतात ते लवकरच कळेल. भाजपचे श्रेष्ठीही नव्या चाली आखतील. सुजय विखे ही नव्या रणनीत्या तयार करतील. विखेंविरोधात कोण हा मुद्दा बावीस जानेवारी नंतर स्पष्ट होईल. मात्र तोपर्यंत या मुद्द्यात वेगवेगळी रंगत येईल हे मात्र नक्की. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका.